नमस्कार मित्रांनो, झी मराठीवर आता चला हवा येऊ द्याचं नवीन पर्व सुरू होणार आहे. पण शो सुरू व्हायच्या आधीच प्रेक्षकांनी नाराजगी व्यक्त केली आहे. तर काय आहे पूर्ण बातमी, चला जाणून घेऊया. आता संपूर्ण कलाकारांची स्टारकास्ट समोर आली आहे. पण यात काही कलाकार मिस असल्याने प्रेक्षकांनी नाराजगी व्यक्त केली आहे. श्रेया बुगडे, कुशल बद्रिके, भारत गणेशपुरे हे या सीझनचा भाग आहेत. त्याचबरोबर गौरव मोरे आणि प्रियदर्शन जाधव या कार्यक्रमाची शोभा वाढवणार आहे. तर निलेश साबळेऐवजी अभिनेता अभिजित खांडेकर कार्य करताना दिसणार आहे. पण या सीझनमध्ये भाऊ कदम, निलेश साबळे आणि सागर कारंडे दिसणार नाही. होय, तुम्ही खरं ऐकले. या सीझनमध्ये भाऊ कदम, निलेश साबळे आणि सागर कारंडे दिसणार नाही, म्हणून प्रेक्षकांनी प्रचंड नाराजगी व्यक्त केली आहे. भाऊ कदम आणि निलेश साबळे नाहीत म्हणून प्रेक्षक नाराज झाले आहे. भाऊ कदम नाही तर सीझन फ्लॉप होणार, भाऊ कदम नाही तर मज्जाच नाही, भाऊ कदम आणि निलेश साबळे सारखे हुकमी एके नाही तर कार्यक्रम फ्लॉप होणार, अशा कमेंट देखील येत आहे. तर तुम्ही चला हवा येऊ द्याचा नवीन पर्व पाहणार का आणि त्याचबरोबर भाऊ कदम, निलेश साबळे आणि सागर कारंडे यांना मिस करणार का? कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.